विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिलूदर्शक शब्द व त्यांच्यावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. बघा, या प्रश्नावर आधारित एक प्रश्न तुम्हाला परीक्षेला हमखास असतो, तर नीट या जोड्या लक्षात ठेवा. बघा, मांजराचे पिल्लू, कुत्र्याचे पिल्लू, पक्ष्याचे पिल्लू, कोंबडीचे बदकाचे पिल्लू, हत्तीचे पिल्लू किंवा करप, माकडाचे पिल्लू आणि सशाचे पिल्लू. मग पिल्लू म्हटले की हे सर्व आले, पक्षी आले, सर्व पक्षी येणार आणि मांजर, कुत्रा, हत्ती, माकड, ससा, बरोबर. त्याच्यामध्ये वेगळं काय, फक्त हत्तीचे पिल्लू बरोबर करप सुद्धा म्हणतात हत्तीच्या पिलाला. त्यानंतर गाढव आणि घोड्याची एक जोडी तयार ठेवायची. गाढवाचं आणि घोड्याचं शिंगरू असतं, बरोबर. त्यात आणखी लक्षात काय ठेवायचं की गाढवाचं शिंगरू बरोबर तटू सुद्धा म्हणतात. त्यानंतर मेंढी आणि शेळीची जोडी, तर मेंढीचे कोकरू असतं आणि शेळीचं करडू असतं. याचं त्याला करायचं नाही. मेंढी म्हटलं की काय, कोकरू आणि शेळीचं करडू. त्यानंतर गाय आणि म्हैस. बघा, गाईचे वासरू किंवा गाईचा गोरा सुद्धा म्हणतात, बरोबर, छोट्या बैलाला गोरा. त्यानंतर म्हशीचं रेडकू असतं. आता म्हैस हा स्त्रीलिंगी शब्द आहे, तर रेडा हा पुल्लिंगी शब्द आहे, तर त्यावरून म्हशीचं रेडकू तयार होतं. किंवा पारडी म्हणतात. म्हशीला जर परत छोटी म्हैस झाली तर तिला पारडी असं म्हणतात, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर माणसाचं बाळ किंवा लेकरू, हरणाचं पाडस आणि शावक, वाघाचा बच्चा बछडा आणि सिंहाचा छावा असतो. आता बघा, शिष्यवृत्ती परीक्षेत प्रश्न कसे विचारले जातात. पहिला प्रश्न, योग्य पर्याय निवडून त्याच्या क्रमांकाचे वर्तुळ रंगवा, म्हणजे योग्य जोडी ओळखायची. आता सिंहाचा छावा आपण पाहिला, तसं गाईचं काय, गाईचं वासरू किंवा गोरा. मग इथे बघा, गोरा 4 पर्यायामध्ये दिसतो, म्हणून पर्याय 4 हे याचं काय आलं, उत्तर आलं. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, अयोग्य जोडी ओळखा. अयोग्य म्हणजे काय, चुकीची. त्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा, जी चुकीची जोडी आहे त्याला रंगवायचं त्या पर्यायाला. बघा, पहिलं मेंढीचं कोकरू, मग मेंढीचं कोकरू बरोबर आहे, म्हणजे हे आपलं उत्तर असणार नाही, कारण आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची. दुसरं हरणाचं शावक हे पण बरोबर आहे, म्हणजे हे उत्तर येणार नाही. त्यानंतर म्हैस रेडकू, म्हशीचं रेडकू हे पण बरोबर आहे. मग आता पुढे बघा, गाईचं पाडस. आता पाडस कोणाचं असतं, हरणाचं असतं ना, बरोबर. म्हणजे गाईचा एकतर इथे गोरा लागत होता किंवा वासरू लागत होतं, म्हणजे पर्याय 4 मध्ये जे जोडी आहे ती चुकीची आहे, म्हणून पर्याय 4 हे याचं काय आलं, उत्तर आलं. तर अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांचा तुम्ही पुस्तकातून सराव करा, म्हणजे ह्या प्रश्नाचे मार्क तुम्हाला हमखास मिळतील.